चौथं महिला धोरण हे महायुतीच्या सरकारने महिला बाल विकास खात्याच्या मंत्री म्हणून अदिती तटकरेंनी आणलेले आहे. आपल्यामध्ये भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्याकडं एक शक्तीचं प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्यांच्यामध्ये माया असते, ममता असते, प्रेम असतं, वात्सल्य असतं. करुणेची मूर्ती म्हणून प्रसंगी महाकाली महादुर्गेच्या रूपातही आपण स्त्री शक्तीचं दर्शन घडताना राष्ट्रनिर्मितीही आजपर्यंत स्त्रियांनी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये राजमाता जिजाऊंचा उल्लेख करता येईल, सावित्रीबाई फुल्यांचा उल्लेख करता येईल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा उल्लेख करता येईल, महाराणा ताराबाई असतील किंवा इतर अनेक स्त्रिया स्त्री शक्तीचा आपल्याला उल्लेख करता येईल. यांच्यासारख्या सगळ्या महान स्त्री शक्तींनी त्याग आणि पराक्रमातूनच आपला Maharashtra घडवला. कर्तृत्ववान स्त्री शक्तीची ती परंपरा माझ्या महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत तसंच शहरामध्ये देखील आज देखील चालू आहे. आणि महाराष्ट्राच्या गावखेड्यात राहून शेतात राबणाऱ्या आणि शहरात राहून नोकरी व्यवसाय करणाऱ्या, अर्थार्जनाबरोबर देखील कुटुंबाची जबाबदारी सांभाळणाऱ्या, आपल्या कष्टातून त्यागातून राष्ट्रनिर्मितीत महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या समस्त माता भगिनींचं, आमच्या मुलींचं, महाराष्ट्राच्या आधुनिक स्त्री शक्तीला मी मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांच्याबद्दल अतिशय मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आज एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम किसन जाधव आणि नागेश गायकवाडनी घेतलेला आहे. आमचा भाषण झाल्यानंतर ह्या सगळ्या तपासण्या वगैरे चालणार आहेत. त्याच्यामध्ये ज्या ज्या नर्सेस, डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफनी भाग घेतला त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो, कारण तुमच्या सगळ्यांच्या मदतीमुळेच हा एक चांगला कार्यक्रम आमच्या गोरगरिबांच्या करता घेता आलेला आहे. ही पण गोष्ट मला नाकारता येणार नाही. मला याची गोष्टीची जाणीव आहे. मी ज्या बारामती तालुक्याचं गेले 32 वर्ष प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या अनेक तुमचे नातेवाईक हे बारामतीमध्ये राहत आहेत. आत्ता मला काही नर्सेस पण भेटल्या, त्या म्हणल्या दादा आम्ही बारामतीच्याच आहोत. एक जवळचं नातं आमचं या सगळ्यांशी आहे आणि त्यांना भेटल्यावर एक वेगळ्या प्रकारचं समाधान या बाबतीमध्ये आम्हाला बघायला मिळतं. या आजच्या आरोग्य शिबिरामुळं प्राथमिक टप्प्यातच तुम्हाला तुमच्या आजाराचं निदान कळणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही अलीकडच्या काळामध्ये माता भगिनींच्या आरोग्यासाठी राज्य सरकारने विविध योजना ह्या देखील आखलेल्या आहेत आणि त्याच्यातून आमची माता गरोदर राहिल्यानंतर तिला कोणता आहार दिला गेला पाहिजे, तिनं मूल जन्माला दिल्यानंतर त्या मुलाचं संगोपन कसं केलं पाहिजे, अशा खूप काही योजना ह्या राज्य सरकार तुमच्याकरता राबवतं. विम्याची देखील योजना तुमच्या सगळ्यांच्या करता आणलेली आहे. त्याच्यातून पण तुम्हाला चांगल्या दवाखान्यामध्ये मोफत उपचार करण्याच्या करता आपण त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आज इथं असणाऱ्या सगळ्या महिलांना मला विनंती करायची की धकाधकीच्या जीवनामध्ये काम करत असताना कधी कोणता आजार होईल ते आपल्याला सांगता येत नाही. आजच मी सकाळी पेपरमध्ये वाचलं, एक कमी वयाची पांडे म्हणून एक ॲक्ट्रेस होती, परंतु तिला असाच गंभीर आजार झाला आणि फार कमी वयामध्ये ती आपल्या सगळ्यांना सोडून गेली. मला एकच तुम्हाला सांगायचं की तुम्ही पण काळजी घ्या, आम्ही सरकार म्हणून तुमची काळजी घेऊ, महानगरपालिका काळजी घेईल. आमचे किसनराव जाधव, नागेश, बाकीचे पण सहकारी त्या बाबतीमध्ये तुमच्याकरता अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतील. आहार, विहार, आचार, विचार, उच्चार हा आपला सगळ्यांचा चांगला असला पाहिजे. चुकीच्या जीवनशैलीमुळं आजाराचं वाढतं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. माझी हात जोडून विनंती आहे, कुणी पण चुकीची ती मिसरी लावायची, कुठंतरी काहीतरी व्यसन लावून घ्यायचं, अशा प्रकारे कुटुंबाचंही नुकसान होतं आणि ज्या व्यक्तीला व्यसन लागतं त्याचंही आयुष्य उद्ध्वस्त होतं, त्याचं आयुष्य कमी होतं. आपल्या आईवडिलांनी इतक्या सुंदर जगामध्ये तुम्हाला मला जन्माला घातल्यानंतर ह्या आयुष्याचा आपल्या कुटुंबाकरता, आपल्या परिवाराकरता, आपल्या मुलाबाळांच्या करता चांगला उपयोग तुम्ही सगळ्यांनी करून घ्या. म्हणूनच गोरगरिबांना इथं साड्याचं वाटप आणि महिला सर्व रोग आरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की पैशाच्या श्रीमंतीपेक्षा निरोगी आरोग्याची श्रीमंती ही अतिशय महत्त्वाची असते. कोरोना काळात वैद्यकीय क्षेत्रात मोलाचं सहकार्य आमच्या पोलीस दलांनी दिलं. आमच्या डॉक्टर, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफ, आरोग्य कर्मचारी, सफाई कर्मचारी, शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, स्वयंसेवी संस्था, अंगणवाडी ताई, आशा स्वयंसेविका या सर्वांनीच चांगल्या प्रकारचं काम केलं. त्याबद्दल देखील मी त्यांचे मनापासून आभार मानतो. काल केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे, त्याच्यामध्ये महिलांच्यासाठी खूप महत्त्वाच्या योजना देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी हे अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यात माझ्या महिलांच्या सक्षमीकरणाचा.